चला तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आपण इथं गणपती बाप्पाच्या दर्शनाला गेलेलो होतो. तर दुसरा पार्ट तुमच्याबरोबर दुसरा व्हिडिओ शेअर करते. तर चला आज तोपर्यंत आम्ही लाईनीमध्ये तर बघू शकता ह्या पद्धतीने. आणि इथं नारळ वगैरे फोडायची सुविधा खूप सुंदर आहे एक साईडला. तर अजिबात कचरा वगैरे काही होत नाही अशा पद्धतीने. तर बघू शकता आतून अशा पद्धतीचं मंदिर आहे आणि शूट वगैरे काही करून देत नव्हते. आणि गर्दी तर बघू शकता किती भरपूर गर्दी आहे. तर थोडंफार मी काहीतरी शूट केलं आतल्या गाभाऱ्यातलं. तर सगळे आपल्याला ज्यावेळेस आपण दर्शन घेतो तर सगळे अष्टविनायक आपल्याला तिथं सगळे गणपती वरच्या साईडला होते. तर शूट वगैरे काही करून देत नव्हते. तर हे बाहेरचं आवार आहे आणि बाहेरून शूट केलं.
चिटकला होता.
तिथं बघू शकता. तर जेणेकरून आपण 1 रुपयाचं कॉईल घेतो तर तो चिटकायचा इथं. तर ज्याच्या त्याच्या नशिबाने तिथं चिटकलासुद्धा जातो. तर बघू शकता. तर त्यांनी पण एक चिटकवला तर त्यांचा चिटकला गेला, तर बाकीच्यांच्या अजिबात काही चिटकले नाही. तर बघू शकता. आणि इथंसुद्धा छोटंसं एक मंदिर आहे. तर खूप छान रांगोळ्या फुलांची आहे. तर बघू शकता खूप मस्त असं मंदिर सजवलं होतं जेणेकरून नवीन वर्षाचं. इथं छान असे फोटो काढले आम्ही आणि दर्शनसुद्धा छानपैकी घेतलं. तर बघू शकता.
What to change the names of flower? Lotus.
तर हे सगळं बाहेरचं आवार आहे आणि मेन गाभाऱ्यामध्ये व्हिडिओ काढायला काढून देत नव्हते किंवा अलर्ट नाही आहे तिथं. तर हे बाहेरून व्हिडिओ मी शूट केला. छोटे मोठे मंदिर आहे आणि गाभाऱ्याबाहेरचं खूप सुंदर आहे. आणि इथं आहे शेजारीच लगेच बाहेरून मी अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं राम मंदिर आहे तिथं. तर दर्शन आतून घेऊन आलं रामाच्या मंदिरात इथं जायचं. तर बघू शकता ते सुद्धा खूप सुंदर आहे. तिथं देत होते व्हिडिओ काढून, त्याच्यामुळे मी आतपर्यंत व्हिडिओ काढला. आणि मस्त इथं रामाचं दर्शन घेतलं. तर बघू शकता राम, सीता आणि लक्ष्मण असे हे तिघे पण इथं आहे. तर पूर्ण मंदिर असं मार्बलमध्ये आहे, खूप सुंदर दिसतंय बघू शकता. कॅमेऱ्यात तर एवढं असं व्यवस्थित दिसत नाही, पण प्रत्यक्ष खूप सुंदर दिसतंय तिथं.
चला तर आता
तर इथं सुद्धा फोटो वगैरे सुद्धा काढून देत होते तिथं आणि फोटोसुद्धा काढले आणि व्हिडिओसुद्धा काढून देत होते. कॅमेरे वगैरे होते पण इथं काही काही म्हणजे अशी बंदी नव्हती. इथंसुद्धा खूप फुलांनी पानांनी खूप सजवलं होतं आणि छानपैकी फोटोशूट करीत होते. सगळेच जणांनी फोटो काढत होते.
मस्त इथं दर्शन झालं. थोड्या वेळासाठी इथं बसलोसुद्धा होतो आम्ही आणि नंतर आता निघालो.
चला, तिथं छानपैकी आमचे दर्शन वगैरे झाले आणि चला आता राम मंदिरात सुद्धा छानपैकी दर्शन घेतलं आम्ही. आता आम्ही निघालोय. आता चला, पुढं काय काय शूट होतं ते तुमच्याबरोबर शेअर करणार.
चला तर आता आम्ही इथून सर्व तिथं दर्शन घेऊन आणि बाहेर आलो, जेणेकरून आम्ही जिथं पानं फुलं घेतले होते किंवा दुर्वा घेतल्या होत्या, जास्वंदीचे फुलं खूप सुंदर होते, तर तिथं आम्हाला टोपल्या वगैरे जमा करायच्या होत्या.
सर्व गणेश भक्तांकडून सहकार्याची अपेक्षा आहे. 1 तारीख 1 जानेवारी.
तर तिथं छानपैकी सर्व जमा केले, त्यांचे पैसे वगैरे दिले आणि लगेच आता इकडं निघालो. तर इथं नदी आहे साईडला, तर आता पाण्याकडे जायचं आहे आम्हाला, तर बाहेर निघालो आहे आम्ही.
एक गरज आहे ती दोन नेत्र, दोन डोळे, दोन हात.
ते इथं बोटिंग वगैरे लागत असत्या, तर आत्ता काय बोटिंग इथं मला दिसत नाही आहे, बोटिंग नाही आहे, नुसतंच असं पाण्यामध्ये खाली उतरून जाते.
यासाठी आपण इथपर्यंत आलेला आहात. माझ्या संस्कार
तर बघू शकता ह्या पद्धतीने छानपैकी.
बसू देऊ नका. तिघेजण भिजतेत पहा, त्यांना समजत नाहीये. शिक्षण जरी जास्त असलं तरी संस्काराला ते घरी कमी पडलेले आहे. बहुतेक वेळ नसावा आणि म्हणून जर डोकं उचललं असेल तर शाळेच्या जीवावरती संस्कार होत नाही.
तर थोडं दोन दोन पायऱ्यानं फक्त पाण्यावर माणसं उतरत होते. तर इथं बोटिंग बंद होते आणि इथं बोटिंगसुद्धा चालू राहते.
हे लक्षात घ्या.
इथून आपण काहीतरी तिकीट फाडायचं आणि तिथं राईट असते त्यांची, तर तेवढी राईट मारून आणत होते.
विनंती आहे आपल्याला, तिघे जण आहेत, सुशिक्षित आहेत, परंतु समजतही नसेल
तर ह्या वेळेस काय तिथं बोटिंग वगैरे काही नव्हती.
माझ्या पुढे तो
तर असंच आम्ही थोड्या वेळ फक्त पाण्यामध्ये तिथं थांबलो आणि आलो.
पण त्याच्या तीन गाड्या ब्रेक गेलेल्या आहेत.
इथं इथं बोटिंग लागत असते तिथं सांगत होते आणि त्यांचे काय असेल ते चक्कर मारायचे तेवढे पैसे घेऊन. आणि आम्ही थोड्या तिथं बसलो आणि ऊन खूप लागत होतं, 2-2:30 वाजले होते.
विनंती आहे. मग एवढं सांगूनही नाही समजत, मग की बुद्धी का सद्बुद्धी का दुर्बुद्धी.
तर आता इथं पार्किंगला आलो आहे. छानपैकी इथं दर्शन वगैरे झाले, पाण्याकडे गेलो आणि आता आम्ही निघणार आहे इथून.
विघ्नहर्त्याच्या प्रांगणामध्ये आपण आलेलो आहोत. विघ्नहर्ता बुद्धीची देवता आणि इथं का जागा आहे तर काही क्षण आपण सर्व विसरून इथं आलेलो आहात. सर्व चिंता विवंचना, एक नवीन वर्ष आहे, काहीतरी संकल्प असतो.
बस. नाही नाही, तू वाच.
संकल्प या ठिकाणी येऊन आपण कोणीतरी
नाही नाही.
चला तर आता निघूया इथून आणि आता कुठं आता डायरेक्ट घरी जायचं आहे.
साक्षीदार असावा.
आता दुसऱ्या पॉईंटवरून फिरायला जायचं नाही, जेणेकरून भरपूर वेळ गेला. आता 2-2:30 वाजले आणि पार्किंग बघू शकता, गर्दीसुद्धा बघू शकता, भरपूर पब्लिक होती. जेणेकरून आज नवीन वर्षाचा पहिला दिवस होता किंवा नवीन वर्ष होतं, जेणेकरून बाहेर कुठं फिरायला जाण्यापेक्षा देवाचं दर्शन घेणारे आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. छान पण हे दर्शन झाले वगैरे तिथं. चला तर आम्ही आता रिटर्न निघालो आणि आता बऱ्याच अंतरावर आलो. तर इथं आता येताना सुद्धा आम्हाला कुठेतरी आता नाश्त्याला थांबायचं आहे, चहा नाश्ता घ्यायला. तर जवळपास इथं 3:30 ते 4 वाजले आम्हाला. तर चला आता नाश्ता करायला थांबला, तुमच्या संग बोलूया.
तर बघू शकता, इथं भामच्या इथं आम्ही आलो आणि इथं भामच्या इथं छानपैकी इथं भेळ खूप प्रसिद्ध आहे. तर सगळ्यांनाच माहिती आहे, भामची भेळ खूप प्रसिद्ध आहे. तर आम्ही इथं आलो तर यांचं इथं साईडला छोटंसं हॉटेल होतं, तर आता खूप मोठं हॉटेल बांधलं आहे त्यांनी. तर बघू शकता, पार्किंगसुद्धा खूप मोठी आहे. तर चला, आता नाश्ता करायला गेल्यावर तुमच्या संग बोलूया.
इकडं आहे नाही का भाज्या आहे इथं. हां.
चला तर आता आज जाऊया आणि बघू शकता, नाव महादेव हॉटेलचं नाव आहे आणि खूप मोठं आहे. रोडवरून, हवे रोडवरूनच इथूनच दिसतं. तर चला, आता नाश्ता वगैरे करतो आणि नंतर तुमच्या संग बोलतो.
इथं बाहेरच बसले असतील. तर बघू शकता, रोडपासून जवळच लगेच थोड्याच अंतरावर लगेच इथं गाडी पार्किंगला खूप छान जागा आहे आणि नाश्ता खूप सुंदर आहे. तर महादेव हॉटेल आहे, तर बघू शकता. चला तर मस्त छानपैकी आमचा नाश्ता वगैरे झाला, चहा घेतला. तर आम्ही इथं घेतली होती मटकी भेळ. तर महादेव प्रसिद्ध भेळ मिसळ. तर अशा पद्धतीचं हॉटेल आहे इथं आणि खूप प्रसिद्ध आहे, खूप छान असं. तर याच्यापाशी भामपाशी आहे. तर खूप छान असा नाश्ता असतो, जेवणसुद्धा आता झालं. खूप भरपूर मोठं हॉटेल झालं आहे त्यांचं. तर भामच्या रोडवरच आहे. तर तुम्ही नक्की आले तर नक्की भेट द्या, खूप छान नाश्ता भेट.
चला तर आम्ही मस्त नाश्ता झाला. थोड्या वेळ इथं मुलंसुद्धा गार्डनमध्ये खेळले आणि आता आम्ही निघालो. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.